आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. अपहरणकर्त्याच्या गाडीचा अपघात झालेला आहे. खंडणीसाठी मुलाचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि ज्या गाडीमधून हे अपहरण करण्यात आलेलं होतं त्याच गाडीचा अपघात झालाय. अपघातामुळे अपहरणकर्ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. अपहरणकर्त्याला अपहरणकर्त्यांच्या गाडीला हा अपघात झालाय आणि हे जे अपहरणकर्ते आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. विजय, मोठी अपडेट समोर येते आहे. अपघातामुळे अपहरणकर्ते आता पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. सविस्तर तपशील.
नक्कीच ते जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या शहरामधून जे आहे या मुलाचं अपहरण जे आहे ते करण्यात आलं होतं आणि चौघे जण यामध्ये सीसीटीव्ही मध्ये जे आहे ते अपहरण करताना आपल्याला पाहायला मिळाले होते. मात्र त्यानंतर सदरील आरोप अपहरणकर्ते जे आहे ते त्या ठिकाणाहून त्या दोन कोटीची खंडणी जी आहे त्या मुलाच्या वडिलाला मागताना आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यानंतर सदरील प्रकरण जे आहे ते पोलीस स्टेशनला गेलं होतं. त्यानंतर पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आली होती, त्याचबरोबर शोध पथके देखील तयार करण्यात आली होती. त्यानंतर सदरील अपहरणकर्ते जे आहे त्या मुलाला घेऊन जालना मार्गे जे आहे ते जात असताना भोकरदन नजदीक जे आहे ते सदरील अपहरणकर्त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि त्या ठिकाणाहून हे संपूर्ण बीक जे आहे ते फुटल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर आता पोलिसांनी चारही अपहरणकर्ते जे आहे ते ताब्यात देखील घेतलेले आहे. सदरील तरुण जो आहे तो देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याच्या आई वडिलांनी त्याला सावधानी केलेलं आहे. त्याच्याशी.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर अपघातामुळे अपहरणकर्ते यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. संभाजीनगरची ही घटना आहे. अपघातामुळे मुलाचा हा शोध लागलेला आहे. मुलाचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि ज्या गाडीतून अपहरण झालं त्याच गाडीचा अपघात झाला आणि त्यामुळे पोलिसांनी या सर्व आरोपींना ताब्यात घेतलंय.